हॅलो मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Online Shoppy या यूट्यूब चॅनलवरती. आणि मैत्रिणींनो, मी स्वाती पाटील प्रत्युष या ऑर्गनायझेशनमध्ये वर्क करते. मैत्रिणींनो, प्रत्युष हा असा प्लॅटफॉर्म आहे जो आपल्याला घरबसल्या व्यवसायाची संधी उपलब्ध करून देतो. तर मैत्रिणींनो, प्रत्युष म्हणजे काय, प्रत्युषमध्ये काम कसे करायचे आणि घर बसला घर बसल्या पैसे कसे कमवायचे याची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप करू नका आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्युष ही अशी कंपनी आहे ज्यामध्ये आपण आपल्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य बारा हजार महिला यामध्ये वर्क घरी बसून व्यवसाय करत आहेत आणि महिन्याला चांगलं प्रॉफिट कमवत आहेत. प्रत्युष म्हण मध्ये व्यवसाय कसा करायचा? तर मैत्रिणींनो, प्रत्युषमध्ये व्यवसाय करण्यासाठी आपल्याला प्रत्युष कंपनीचा I D काढावा लागतो. म्हणजे प्रत्युष आपल्याला प्रत्युषचं सबस्क्रिप्शन आपल्याला घ्यावं लागतं आणि त्यासाठी तुम्हाला एकोणीसशे नव्याण्णव एवढी रक्कम भरावी लागते आणि तुमची सर्व डिटेल्स भरावी लागतात. म्हणजे तुमचे पूर्ण नाव, पत्ता, पिनकोडसहित मोबाईल नंबर इत्यादी अशी डिटेल्स भरल्यानंतर कंपनीच्या ग्रुपमध्ये आप तुम्हाला ॲड केलं जातं. आणि मैत्रिणींनो, रोज रात्री नऊ वाजता आपली झूमवर मीटिंग देखील असते, तीसुद्धा आपण अटेंड करून पूर्ण व्यवसायाबद्दल जाणून व समजून घेऊ शकतो. त्यामुळे ज्यांची घरी बसून मोबाईलवर बाकी गोष्टीत वेळ घालवण्यापेक्षा या व्यवसायात जर तुम्हाला उतरण्याची किंवा घरी बसून पैसा कमवण्याची इच्छा असेल तर माझ्या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा मला मेसेज करा. आणि जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर प्रत्युषचे प्रोडक्ट खूप चांगले आहेत. मैत्रिणींनो, आपली कंपनी सात प्रोडक्टवर काम करत करते. Sari, jewellery, purse, dress, blouse, gown, petticoat हे प्रोडक्ट आपण घर बसल्या सेल करू शकतो. साड्यामध्ये नवीन ट्रेंडिंग अशा साड्या, ज्वेलरीमध्ये सर्व वन ग्रॅमची jewellery, matte finishing, expensive purse, तेही मार्केटपेक्षा कमी प्राईजमध्ये. मैत्रिणींनो, प्रत्युष कंपनी ते ग्राहक अशी सेवा देते. प्रत्युष हा असा उद्योग समूह आहे की ज्यामध्ये तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही पद्धतीने घर बसल्या पैसे कमवू शकतात. मैत्रिणींनो, तुम्ही जर एक्स्ट्रा इन्कम सोर्स शोधत असाल तर खाली दिलेल्या नंबरवर मेसेज करा आणि घर बसल्या पैसे कमवा. धन्यवाद.